मला वाटत नाही आता सापडत जे काही त्या भागात जे काही घडत जे काही इतिहास आहे सापडायचं असला असतं सापडलं असतो प्रशासनाला मिळत नाही बघा मी सुरुवातीला जे बोललो होतो ना सीडीआर तपासलं त्याच पद्धतीने प्रशासन जो तपास घेत आहे आणि त्याच प्रत्येक दिवशी आपल्याला काही ना काही फुटेज आपल्याला तिथं भेटते साखळी जुळत चाललेली आहे जे आम्ही सांगतोय किंवा लोक सांगतायत लोक सांगतायत कुटुंबीय तो विषय तुम्हाला तुमच्या माझ्यापेक्षा मीडियावरतीच सगळे सीसीटीव्ही फुटेज आहेत महादेव मुंडे हत्या प्रकरणात सुद्धा आरोपीला अटक केली नाही त्या मी अनेकदा ह्या विषयावरती बोललो की हे फक्त आपण सर्वांनी डेअरिंग केली मीडियानी सुद्धा हे दाखवलं त्याच्यामुळं बाकीच्यावरती जो लोकांवरती जो अन्याय झालाय ते सुद्धा आता पुढे येते अजून खूप जण येणार आहेत पुढे आणि त्या विषयावरती मला वाटतं झस्तांना या एस पी साहेबांना त्या विषयावरती बोललो मीही काल त्यांना भेटून आले होतो त्यांनी पत्र सुद्धा दिले आणि मी सुद्धा एस पी साहेबांना या विषयावरती बोलणार मोर्चा हे बघा काढायला कुणीच कुणाचा स्वतः लोक आणि पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दिसते की सर्व जाती धर्माचे लोक रस्त्यावर आज वाल्मिक कराड जी मास्टर माइंडेत अटक झाल्यानंतर सुद्धा मोर्चे निघतात म्हणजे लोकांमध्ये रोष केली आज लोकं फक्त फास्ट ट्रॅकवरती चालवायचं सी डी आर प्रमाणे तपास करायचा आणि बारा तासामध्ये जेनी जेनी फोन केले आहेत प्रशासनाला मग ते एस पी असतील त्या भागातले डी वाय एस पी असतील त्या प्रशा पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील हे जर तपासलं तर पूर्णपणे लक्षात येईल आणि प्रशासनाला पण मोकळा श्वास दिला पाहिजे काम करायला आणि त्यासाठी धनंजय मुंडे साहेबांनी हा राजीनामा दिलाच पाहिजे आणि सरकारने घेतला पाहिजे दबावाचे वेगवेगळे वे उदाहरण आहेत या ठिकाणी एक करोड विकोषणाला बसले कर जे आरोप करते की असत्या आमदारांनी दबाव आणला आणि त्यांच्यावर जे आरोपी होते त्यांच्या अत्याचारातले त्यांनी कुठलीही कारवाई केली त्या आरोप तर बघा मी त्यांच्याशी आत्ता काही बोललो नाही म्हणून मी बोलून तुम्हाला ह्या विषयावरती बोलेल मात्र काल वाल्मिक कराड यांना तीन दिवसाचा उपचार केल्यानंतर रात्री उशिरा डिस्चार्ज देण्यात आला त्या अगोदर जी आरोपींसाठी त्या ठिकाणी उपचार केला जातो त्या ठिकाणी न करता कर आय सी मध्ये उपचार केला जातो त्यामुळे आरोग्य यंत्रणे एक प्रश्न उपस्थित केले जात होते तुमचं काय म्हणणं मी आधीपासून म्हणतो हो की सरेंडर होण्यापासून जी काही व्हीआयपी ट्रीटमेंट झाली ती मंत्रिपदा असल्यामुळेच त्यांना ते संरक्षण तिथं दिलं जातं त्यामुळे त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे नाही ह्या सगळ्या गोष्टी होती अहो हे तुम्हाला सांगतो मी की अठ्ठावीस तारखेला बिडला मोर्चा निघाला आणि माझ्या माहिती अनुसार ते पुण्यामध्ये एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये दोन तीन दिवस तिथे ऍडमिट होते जेव्हा लोक रस्त्यावर उतरल्यानंतर तिथून ते फरवार झाले त्यांना कुणी ऍडमिट केलं त्या काळामध्ये कोण त्यांना भेटायला गेलं ह्याचाही तपास झाला पाहिजे घेतला नेमका काय उपचार घेतला कुठला होता नाही मला त्यांच्या मी काळजी लोकांची करतो गुन्हेगारांची काळजी प्रशासन करणार